गोंदवले खुर्दच्या युवकाचा अपघातात दुर्दैवी अंत. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. माण तालुक्यातील गोंदवले खुर्द येथील एका युवकाचा अपघातात दुर्दैवी अंत झाल्याची घटना घडली आहे. गोंदवले बुद्रुक येथील फडतरी वस्तीजवळ सातारा लातूर महामार्गावर ही दुर्दैवी घटना घडली. घटनास्थळावरून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार माण तालुक्यातील गोंदवले खुर्द येथील शंकर फुलचंद अवघडे व सचिन बाळासो रणदिवे दोघे गोंदवले बुद्रुकमधून गोंदवले खुर्दकडे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच झिरो चार के एकोणसाठ अठ्ठ्याहत्तरवरून चालले होते. त्यांच्या पुढे इर्टिका क्रमांक टी एस झिरो दोन एफ जे ब्याऐंशी झिरो तीन ही गाडी चालली होती. ती अचानक थांबल्याने दुचाकी स्वाराने ब्रेक मारला, पण दुचाकी मागून जाऊन इर्टिगा गाडीवर जोरात आदळली. त्यामुळे मागे बसलेला शंकर फुलचंद अवघडे हा मागे रस्त्यावर पडला, पण गाडीची धडक झाल्यानंतर रस्त्याच्या मध्यभागी पडलेला सचिन बाळासो रणदिवे यांच्या अंगावरून एम एच अकरा सी एच बत्तीस अठ्ठावीस हा आयशर टेम्पो गेला. आयशर टेम्पो अंगावरून गेल्याने तो मरणाच्या दारात उभा होता. त्यावेळी इर्टिगा गाडीतून त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी अंत झाला. मयत सचिन रणदिवे यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली आणि सहा महिन्याचा छोटा मुलगा असा परिवार आहे. निर्व्यसनी आणि कष्टकरी तरुण म्हणून गावात ओळख असलेल्या सचिनच्या या दुर्दैवी अंतामुळे हळहळ व्यक्त होत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.